आजारी आईसह दवाखान्यातून घरी जाणाऱ्या युवकाच्या दुचाकीला ट्रकनं समोरून धडक दिल्यानं खोची गावचा तेवीस वर्षीय आदित्य जाधव जागीच ठार झाला, तर त्याची आई सारिका जाधव जखमी झाली. आज दुपारी दीडच्या दरम्यान भेंडवडे खोची मार्गावर हा अपघात झाला.
हातकणंगले तालुक्यातील खोची इथल्या सोनाली वसाहतीमध्ये राहणाऱ्या सारिका संभाजी जाधव या आजारी असल्यानं मुलगा आदित्यसोबत दुचाकीवरून भेंडवडे इथं दवाखान्यात गेल्या होत्या. दवाखान्यातून दुपारी दीडच्या दरम्यान ते दोघे घरी परतत होते. त्या दरम्यान भेंडवडे गावच्या हद्दीत पेठवडगावच्या दिशेनं सिमेंट पाईप भरून एक ट्रक निघाला होता. या ट्रकनं त्यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. त्यामुळं दुचाकीवरील आई आणि मुलगा रस्त्यावर जोरात आपटले. त्यावेळी सारिका जाधव बाजूला फेकल्या गेल्या तर आदित्यच्या अंगावरून ट्रक गेल्यानं तो जागीच ठार झाला. अपघाताच्या आवाजानं नागरिक घटनास्थळी जमा झाले. जखमी सारिका जाधव यांना रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पेठवडगाव इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं तर आदित्यचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पारगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या अपघाताची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.